रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आधी सगळ्यात पहिल्यांदा आपण थोडासा पापड खाऊन बघूया. पण हा पापड बघा किती छान आणि खूप चविष्ट आहे. इथं आपण पापड खार वगैरे काही सुद्धा वापरलेलं नाही. बघा किती छान असं मस्तपैकी भुगा होतोय. तर खूप छान अशी इथं मस्तपैकी आपण रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर ह्या रेसिपीचं नाव आहे पालक लसूणी पापड, लसूणी पालक पापड. तुम्ही काही जरी म्हटलं तरीही चालेल, पण पापडाचा कलर बघा, पापडाची साईज बघा, किती दुप्पट फुगलेला पापड आहे. खूप छान अशी मस्तपैकी आपल्याला इथे रेसिपी होते. खूप वेळसुद्धा लागत नाही आणि पापडाचा कलर बघा किती छान आहे, हिरवा मस्तपैकी. तर चला वेळ वाया न घालवता लसूणी पालक पापड कसे बनवायचे ते आज आपण बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पालक स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. मी फ्रेश वावरातून पालक आणलेला आहे, एक मूठ पालक आणलेला आहे. इथे मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण छान असं चाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे इथे मिरची लागणार आहे. ज्यावेळेस आपण याच्यावेळी गिरवी तयार करू त्याच्यामध्येच आपल्याला ही मिरची घालून घ्यायची आहे. तर मिरचीमध्ये मी 4 ते 5 हिरवी मिरची घेतली आणि थोडंसं लसूण, हे अर्धा चमचा जिरे घेतलेले आणि 1 चमचा मीठ घेतलेले. तर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्याच वाटीना पाणी मोजून घ्यायचं आहे 4 वाटी. तर आपण एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवून देऊया आणि याची गिरवी करून घेऊया. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे. आपल्याला आता 4 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपण 4 वाटी पाणी घालून घेतलं कढईमध्ये. पाणी छान असं गरम होतं. इथे आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण 4 वाटी पाणी ठेवलेलं आहे, तर आपल्याला 1 वाटी पाणी काढून घ्यायचे. जर समजा गरज पडली तर आपण पाणी घालणार आहोत. आता इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे जिरे आणि ढवळे तीळ. तर मी इथे 1 चमचा तीळ घेतलेले आणि 1 चमचा जिरे घेतलेले. आपण जिरे आणि हवरी घालून घेतलेली आहे. आपल्याला आता ही गिरवी बनवलेली घालून घ्यायची आहे. गिरवी वेस्ट होऊन द्यायची नाही. आपण याच्यातलंच थोडंसं पाणी घेऊन गिरवी छान अशी हिसळून घेणार आहोत. आपल्याला 2-1 मिनटं छान असे पालक याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. छान अशी उकळी आलेली आहे. इथे पालकच्या आपल्याला छान अशी उकळी आलेली आहे पालकला. तर इथे आपण 2 वाटी पीठ मोजून घेतलेलं घालून घ्यायचं आहे. छान फेटून घेऊया. इथे पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. गॅस बंद करून 2 मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया त्याच्यावर. 2 मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा आपण एकदा ते पीठ खालीवर करून घेणार आहोत. आता आपण हे पीठ खालीवर करून घेतलेलं आहे. पुन्हा 2 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे.
गॅस बंदच ठेवायचा, बंद गॅसवर केलं आहे मी खालीवर. तर परत 2 मिनटं झालेली, आता आपण झाकण काढून पीठ आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आपण 4 वाटी पाणी ठेवलेलं आहे, त्यातली 1 वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आपल्याला 3च वाटी पाणी लागलेलं आहे ते पिठाला. तर आता आपण हे परातीमध्ये पीठ काढून घेऊया. इथे आपण एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. इथे आपण परातीमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पुरण गाळायचं साचा आहे, त्याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्या साच्याने आपल्याला पीठ छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. आता याच्याने आपल्याला पीठ एकसारखं करून झालेलं आहे. आता जे साईडला पीठ लागलेलं ते आपण आता हाताने थोडंसं मळून घ्यायचं आहे, तेलाचा हात घ्यायचा. इथे मी तेल घेतलेलं आहे, तेलाचा थोडासा हात घ्यायचा आहे आणि आता हे पीठ काढून घ्यायचं आपल्याला, किंवा तुम्ही उलटणीनं काढलं तरी चालेल. खूप सारं तेल नाही लावायचं आपल्याला. नंतरून त्याच्यावरती आपल्याला वाळत जर घातली तर धूळ वगैरे बसती आणि तेलकट पाण्याने चांगले नाही होत पापड, त्याच्यामुळे जास्त तेलाचा वापर करायचा नाही. इथे आपल्याला उगीच थोडंसं असं तेल घालून घ्यायचं, जास्त तेलाचा वापर करायचा नाही. मी इथं फक्त 2 ते 3 असे थेंब तेल घेतलेलं आहे. आणि ते छान असं आपल्याला पिठाला लावून घ्यायचं. पिठामध्ये एक सुद्धा पिठाची गोळी राहायला नको आहे. छान असं आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे बघा. आता आपण लगेचच लाटायला घेणार आहोत. 2 त्याच्यावाले भाग करा किंवा छोटे छोटे गोळे असे आपल्याला तयार करून घ्यायचे, म्हणजे लाटायला छान होतात. तर इथं आपल्याला असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, पेढे तयार करून घ्यायचे, म्हणजे लाटायला सोपं जातं पटकन जर समजा आधी गोळे तयार असले तर. आता इथे आपण एवढे गोळे तयार करून घेतलेले आहेत, एवढे आधी लाटून घ्यायचे आणि नंतरून आपल्याला हे लाटायचे. तोपर्यंत आपण हे पीठ झाकून ठेवून देऊया. इथे मी एक तेलाची पिशवी घेतलेली आहे, तिच्यावाले 2 भाग करून घेतलेले आहे. याला काही तेल लावायची गरज नाही, पिशवी तेलाचीच आहे. तर वरतून एक उंडा ठेवायचा आणि पिशवी ठेवायची. छान असं आपल्याला दाबून घ्यायचं आणि लाटण्याने लाटून घ्यायचं किंवा प्लेटीने सुद्धा आपण बनवू शकतो. लाटण्याने लाटून किंवा हाताने असं पसरून घ्यायचं आहे. खूप छान असं पातळ करून घ्यायचं पापड, एकदम वाकडा तिकडं झालं तरी काही हरकत नाही आहे. तर बघा असं वाकडा पापड झालेला आहे. तर आता आपण दुसरा पण लाटून बघूया. आता मी तुम्हाला एक लाटण्याने बनवून दाखवली, एक प्लेटीने आपण बनवणार आहोत. तर छोटा उंडा घ्यायचा, खूप मोठा पण नाही घ्यायचा, आपल्याला पिशवी बारीक आहे त्याच याच्याने आपल्याला उंडा घ्यायचा आहे आणि प्लेटवरतून आपल्याला फक्त अशी प्रेस करून घ्यायची आहे. तर बघा किती छान अशी मस्तपैकी आपल्याला पापड तयार आहे. तर आता इथे आपल्याला थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे किंवा लाटण्याने केलं तरीही चालेल, बोटाने पसरून घ्यायचं असं.
तर बघा किती छान पातळसर होतो पापड. तर बघताय ना किती छान असं आपल्याला गोलसर असं पापड येतोय प्लेटीनं सुद्धा. तर आता आपण सगळे पापड असेच बनवून घेऊया. मी बाहेर सुकायला टाकलेले, चला बाहेर सुद्धा बघूया आपण पापड. एकदम पातळ आणि जिरे हवरी खूप छान दिसते त्याच्यामध्ये. आपल्याला पापड बघा कसे वाळतात ते, छान असे मस्त पापड झालेले आहेत. सुकून देऊया दिवसभर. ते आपल्याला पापड वाळलेले आहेत बघा, लसूणी पालक पापड खूप छान असे इथं मस्तपैकी आपल्याला पापड वाळलेले आहेत. आता आपण लगेचच तळून बघूया. इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली, तेल पण छान असं गरम झालेले आहे. इथे थोडेसे आपण पापड घेतलेले, तर आता आपण लगेचच तळून बघूया. थोडंसं आधी घालून बघूया तेल तापलं की काय. तेल छान असं तापलेलं आहे, पापड घालून घेऊया. तर बघा दुप्पट फुलणारा पापड आपल्याला इथे तयार आहे. तर बघा किती छान असं इथे आपल्याला पापड तयार होतोय. सगळे पापड आपण इथे असेच तळून घेऊया. याच्यामध्ये आपण हवरी घातलेली असते ना, तर ते खावरी तळल्यानंतर खायला खूप छान लागते. तर बघा इथं आपल्याला पालक पापड तयार आहेत, किती छान असे मस्तपैकी झालेले पण आहे. तर बघा आपल्याला इथे दुप्पट फुगलेला पापड बघा आणि ह्या पापडाची साईज बघा आणि ह्या पापडाची साईज बघा. तर किती छान असा मस्तपैकी पापड आपल्याला इथे तयार होतो. तर चवीला पण खूप छान आहे. आणि इथे आपण जिरे याच्यामध्ये दळायला पण घातलेले आणि वरतून सुद्धा घातलेले, त्याच्यामुळं हा पापड एकच नंबर लागतो, एवढा छान लागतो. तर हे रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि खूप छान आणि आयुर्वेदिक पण आहे, पौष्टिक पण आहे. पालक पापड म्हटल्यानंतर लहान मुलांना हे पापड दिलेच पाहिजे. लहान मुलांना जर द्यायचे असेल तर हिरवी मिरची इथे आपण वापरायची नाही किंवा 2 मिरची वापरायची. लसणाचा वापर कमी ठेवायचा आणि मिठाचा पण वापर कमी ठेवायचा. म्हणजे आपल्याला जर वर्षभर ठेवायचा असेल तर खार चढत चालतो, त्याला ऊन पडेल तसं तसं याला खार चढलं जातं, म्हणून थोडंसं मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं पापडाला. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि अशी रेसिपी नक्की करून बघा, हे पापड नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.